नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपली History म्हणजेच इतिहासची आपली प्रश्न सिरीज सुरू आहे. तर याचे या अगोदर आपण 6 भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण प्रत्येकी 10 याप्रमाणे एकूण आपण 60 प्रश्न कव्हर केलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याच सिरीजचा आज आपण इथे 7वा भाग पाहणार आहोत. तर या 7व्या भागामध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे 10 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे जे प्रश्न आहेत तर ते तुमच्या येणाऱ्या MPSC, UPSC, police भरती तसेच talathi Bharti तसेच RRB या सर्व एक्झामसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नाकडे वळूयात. पाहूया आजच्या आपल्या हिस्ट्रीच्या प्रश्न सिरीजमधील भाग 7 मधील आपला हा प्रश्न पहिला. तर तुम्ही इथे पाहू शकता, अमेरिका व कॅनडा येथील भारतीयांनी गदर म्हणजेच विद्रोह या संघटनेची स्थापना केली होती. खालीलपैकी कोणाचा समावेश गदर संघटनेच्या प्रमुख नेत्यांमध्ये करता येणार नाही? म्हणजे अमेरिका व कॅनडा येथे, अमेरिका सॅन फ्रान्सिस्को शहरात जे भारतीयांचा गट होता कॅनडा, अमेरिका व कॅनडा येथे, त्यांनी गदर पार्टीची स्थापना केली होती. तर आता त्या स्थापना करणाऱ्यांमध्ये कोणाचा समावेश नव्हता प्रमुख नेत्यांमध्ये हे विचारलं आहे. तर 4 पर्याय तुम्हाला इथे दिलेले आहेत. तर त्यापैकी कोणाकोणाचा समावेश होता, त्यामध्ये भाई परमानंद होते, त्याप्रमाणे डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानखोजे होते, विष्णू गणेश पिंगळे होते. म्हणजे यांचा त्यामध्ये सहभाग होता गदर संघटनेच्या स्थापनेमध्ये. पण श्यामजी कृष्ण वर्मा जे आहेत तर ते इंडिया हाऊसशी संबंधित आहेत. त्यांचा ह्या अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्कोमध्ये जी गदर पार्टी होती त्याच्याशी काही संबंध नाही, म्हणून ऑप्शन 2 श्यामजी कृष्ण वर्मा हे आपल्या या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. लाला हरदयाळ यांनी टिंबटिंबमध्ये अमेरिकेतील भारतीयांच्या सहाय्याने गदर या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली होती. तर लाला हरदयाळ यांनी जे आहे तर ती अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को येथे गदर या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली होती. तर कधी केली होती ती? तर ती 1913 साली. लक्षात घ्या, 1913 साली लाला हरदयाळ यांनी गदर या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली होती अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को या शहरामध्ये. हे देखील लक्षात घ्या. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपल्या या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल, म्हणजेच 1913. पुढील प्रश्न पाहूयात. 1916 साली राष्ट्रीय सभेच्या काँग्रेस येथील अधिवेशनात राजकुमार शुक्ला या स्थानिक शेतकऱ्याने महात्मा गांधीजींना चंपारणमधील शेतकऱ्यांच्या समस्यांविषयी माहिती दिली. तर 1916 साली राष्ट्रीय सभेचं काँग्रेसचं जे अधिवेशन होतं तर ते कोठे भरलं होतं? तर ते लखनौ या ठिकाणी भरलं होतं. त्याला हिंदू मुस्लिम जे आहे तर ते पुन्हा एकत्रित आले होते आणि बाबू अंबिकाचरण मुजुमदार हे त्याचे अध्यक्ष होते, हे लक्षात घ्या. तर एक महत्त्वाचं असं काँग्रेसचं अधिवेशन मानलं जातं, ज्यामध्ये हिंदू मुस्लिम पुन्हा ऐक्य झालं होतं आणि येथील अधिवेशनात काय झालं तर राजकुमार शुक्ला या स्थानिक शेतकऱ्यांनी महात्मा गांधींना चंपारण्यमधील शेतकऱ्यांच्या समस्येविषयी माहिती दिली होती व त्यानंतर पुढे महात्मा गांधीजींनी तेथे जाऊन ते आहे तर तो सत्याग्रह केलेला दिसून येतो, जो की महात्मा गांधीजींचा चंपारण्य येथील सत्याग्रह हा पहिला सत्याग्रह मानला जातो. तर या प्रश्नाचा योग्य आन्सर काय असणार आहे तर ते अधिवेशन 1916 सालचं ते लखनौ या ठिकाणी भरले होते. ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. टिंबटिंब सत्याग्रहाने महात्मा गांधी यांच्या भारतातील राजकीय कार्यास सुरुवात झाली. म्हणजे महात्मा गांधी जेव्हा भारतात आले 9 जानेवारी 1915ला, तर तेव्हा ते महात्मा गांधी भारतात आल्यानंतर त्यांनी सत्याग्रह केला पहिला आपल्या भारतामध्ये. तर तो सत्याग्रह कोणता होता तर तो बिहारमधील चंपारण्य येथील सत्याग्रह, जो की नीळच्या विरोधात होता. नीळ या शेतीशी संबंधित हा जो आहे तर तो सत्याग्रह होता चंपारण्य लढा, जो की गांधीजीचा तो भारतातील पहिला राजकीय लढा किंवा पहिला सत्याग्रह मानला जातो. म्हणजे ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल चंपारण्य सत्याग्रह. आणि कधी झाला तो 1917ला, हे देखील लक्षात घ्या, चंपारण्य बिहार 1917. पुढील प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या दिवशी असहकारच्या आंदोलनाला सुरुवात झाली होती? म्हणजे नॉन कोऑपरेटिव्ह मुवमेंट जी आहे, ज्याला आपण असहकार आंदोलन म्हणतो, त्याची सुरुवात जी आहे तर ती कधी झाली? 1920मध्ये झाली. पण कधी झाली? 1 ऑगस्ट 1920ला असहकार आंदोलनाची जी आहे तर ती सुरुवात झाली. ज्याचे मुख्य प्रमुख कोण होते तर जे महात्मा गांधी होते, त्यांच्याच अध्यक्षतेखाली जे आहे तर ती असहकार आंदोलनाची आहे ते सुरुवात झाली होती, जे की 1 ऑगस्ट 1920पासून सुरू झाले आणि 1922मध्ये जे आहे तर ते चौरी चौरा घटनेमुळे ते तहकूब म्हणजे ते बंद केलं गेलं. पण त्याची सुरुवात जी आहे ते कधी झाली? 1 ऑगस्ट 1920ला. पुढील प्रश्न पाहूयात. डिसेंबर 1920मध्ये घेण्यात आलेले काँग्रेसचे वार्षिक अधिवेशन कोठे भरले होते? म्हणजे 1920चं वार्षिक अधिवेशन आपल्याला विचारलेलं आहे काँग्रेसचं, तर ते डिसेंबर 1920मध्ये झालं होतं. डिसेंबर 1920मध्ये कुठे झालं होतं? आपल्या महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी. तर या नागपूर या ठिकाणी काँग्रेसचे जे वार्षिक अधिवेशन जे आहे तर ते भरलं होतं आणि ह्या वार्षिक अधिवेशनातच असहकार आंदोलनाचा जो मुख्य ठराव जो आहे तर तो पास करण्यात आलेला होता नागपूर अधिवेशनामध्ये, जे की डिसेंबर 1920मध्ये घेण्यात आलेलं होतं आपल्या महाराष्ट्रातील नागपूरमध्ये. ऑप्शन 4 जे आहे तर हे आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. 1920 साली नागपूर येथे भरलेल्या काँग्रेसच्या वार्षिक अधिवेशनात असहकारच्या देशव्यापी चळवळीला पाठिंबा देणारा ठराव कोणी मांडला होता? म्हणजे असहकार चळवळ जी होणार होती, सुरू झाली, तर त्याचा जो पाठिंबा देणारा ठराव होता तर तो कोणी मांडला होता 1920 सालच्या नागपूर येथे भरलेल्या अधिवेशनात? तर आता 4 ऑप्शन आपल्याला इथे दिलेले आहेत. तर तो जो पाठिंबा देणारा ठराव जो होता तर तो CR Das म्हणजे चित्तरंजन दास जे आहे तर ते यांनी जो आहे तर तो मांडला होता. 1920 साली नागपूर येथील डिसेंबर महिन्यात भरलेल्या अधिवेशनामध्ये हा ठराव पास करण्यात आलेला होता. कशाचा? तर देशव्यापी जी चळवळ होती असहकार आंदोलन त्याचा पाठिंबा देणारा ठराव जो की चित्तरंजन दास यांनी मांडलेला होता. ऑप्शन 4 या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. महात्मा गांधी यांनी टिंबटिंब रोजी बारडोली येथे चौरी चौरा घटनेच्या निषेधार्थ असहकार चळवळ मागे घेतली. तर आता चौरी चौरा घटना जी आहे तर ती घडली, कधी घडलेली ती? तर ती 5 फेब्रुवारी 1922 साली घडली होती. चौरी चौरा घटना कधी घडली? 5 फेब्रुवारी 1922ला. म्हणजे गांधीजींना काय वाटलं, आता हे आपले जे आंदोलन आहे ते अहिंसेच्या मार्गाने चालत नसून ते हिंसा होत आहे यामध्ये, म्हणून त्यांनी काय केलं, ही जी आहे तर ती चौरी चौरा घटना घडली 5 फेब्रुवारी 1922ला. नंतर लगेच त्यांनी एक आठवड्यानंतर म्हणजेच 12 फेब्रुवारी 1922ला जे आहे तर त्याच्या काय झालं, त्या घटनेच्या निषेधार्थ त्यांनी असहकार जे चळवळ जी आहे तर ती मागे घेतलेली. कधी? 12 फेब्रुवारी 1922. म्हणून ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. टिंबटिंब या व्हाईसरॉयच्या कार्यकाळात सुरू झालेले असहकार आंदोलन टिंबटिंबच्या कार्यकाळात स्थगित झाले. तर आता असहकार आंदोलन जे आहे तर ते 1920मध्ये सुरू झालेलं होतं आणि 1922मध्ये जे आहे तर ते आत्ताच आपण पाहिलं ते 22मध्ये जे आहे तर ते म्हणजे त्याचा स्थगित झालं होतं. मग आता सुरुवात जी होती 1920ला, तेव्हा आपला व्हाईसरॉय कोण होता? लॉर्ड चेम्सफोर्ड होता. आणि 1921 ते 26ला कोण आले? लॉर्ड रीडिंग आले. म्हणजे लॉर्ड चेम्सफोर्ड आणि लॉर्ड रीडिंग या दोघांच्या कार्यकाळात जे आहे तर ते हे असहकार आंदोलन सुरू झालं आणि स्थगितही झालं. कोणाच्या? लॉर्ड चेम्सफोर्ड आणि लॉर्ड रीडिंग, जे की आपल्याला ऑप्शन 2मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढे प्रश्न पाहूयात. 1923च्या अखेरीस झालेल्या कायदेमंडळाच्या निवडणुकांमध्ये स्वराज्य पक्षाला टिंबटिंब प्रांतात पूर्ण बहुमत मिळाले, तर टिंबटिंब प्रांतात तो सर्वात मोठा पक्ष ठरला. तर आता बहुमत मिळाले म्हणजे काय, त्या भागांमध्ये त्या अखेरीस जे आहे तर ते स्वराज्य पक्षाच्या जागा जास्त निवडून आल्या आणि सर्वात मोठा पक्ष ठरला म्हणजे त्या ठिकाणी त्यांची जास्त उमेदवार उभा राहिले होते निवडणुकीसाठी. म्हणजे असं ते कोणते दोन आहेत, तर कोणता प्रांत आहे जिथे सर्वात जास्त जागा त्यांच्या किंवा बहुमत मिळाले त्यांना, तर ते मध्य प्रांत होता. तर मध्य प्रांतामध्ये त्यांना बहुमत मिळाले. तर कोणत्या प्रांतात त्यांनी सर्वात जास्त सदस्य उभा केले ते, तर ते बंगाल प्रांतात, म्हणून बंगाल प्रांतात तो सर्वात मोठा पक्ष ठरतो. म्हणजे ऑप्शन 3मध्ये दिलेला आहे. तर 1923च्या अखेरीस झालेल्या कायदेमंडळाच्या निवडणुकांमध्ये स्वराज्य पक्षाला मध्य प्रांतात पूर्ण बहुमत मिळाले, तर बंगाल प्रांतात जे आहे तर तो सर्वात मोठा पक्ष ठरला, जे की आपल्याला ऑप्शन 3मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल.
तर मित्रांनो, हा आजच्या आपल्या या व्हिडिओमधील हा शेवटचा प्रश्न होता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तसेच यामध्ये कोणती तुम्हाला शंका आढळल्यास कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.